अध्याय अठ्ठावीसावा. श्री गणेशाय नम. नामधारक मने सिद्धासी पुढील कथा सांग आम्हासी. उल्हास माझे मानसी. गुरुचरित्र अति गोड सिद्ध मने नामधारका. कथा असे अतिविशेष ऐकता जाती सर्व दोष ज्ञान ज्योती प्रकाशे. श्री गुरु म्हणती पतितासी आपुले पूर्वजन्म पुससी. सांगेन एक परियसी चांडाल जन्म होणार गती. पुण्य पापांची गती आपुले आर्जव भोगिती. कर्म विपाकी असे ख्याती. नीचश्रेष्ठ कर्मानुसारी विप्र क्षत्रिय वैश्य शूद्र वर्ण यांचे पासाव चांडाल वर्ण. उपजला असता ज्ञातीहीन जाती विभाग कर्मापरी. विप्र स्त्रियेपासी देखा शूद्र जाये व्याभिचारिका. पिंड उपजे तो चांडालिका. सो सोळावी जाती चांडाल. हे मूळ उत्पत्तीचे लक्षण नाना दोषांचे आचरण तेने हीन जन्म घेणे विप्रादी चारी वर्णांसी. या दोषाचा विस्तार सांगतो की सविस्तर. विप्रे करिता अनाचार जन्म हीन जाती पावे. गुरु अथवा माता पिता सांडोनिय जाय तत्वता चांडाल जन्म होय निरुता. सोडिता कुलश्रियेसी कुलदेवता सोडोनी एक कुलदेवता सोडोनी एका पूजा करी अनिका तो होय चांडाल देखा. सदा अर्णुत अर्णुत बोले नर सदा जीवहिंसा करी. कन कन्या विक्रय मनोहरी लटिकेंची आपण प्रमाण करी तोही जन्म चांडालयनी. शूद्र हस्ते करी भोजन अश्वविक्रय करी ब्राह्मण तोही चांडाल होय जाण. सदा शूद्र संपर्के शूद्र स्त्रीसी सदा संग नित्य असे दासीयोग गृहभांड अतळती त्याग तेने देव पितृकर्मे करी तोही पावे हीन यनी. जो का अग्नी घाली राणी गाय वासरांशी विघडोनी वेगळी करी तोही होय चांडाल. सोडी आपुल्या जननीत आणि मारी लेकरांते वेगळी करी आपुल्या सत्ते तोही जन्म चांडाल. बैलावरी विप्रवशे शूद्रान्न जेवी हर्षे चांडाल होय भरवसे. से म्हणती श्रीगुरु विप्रतीर्थास जाऊनी श्राद्धादी न करी जाण. प्राण परान्न पती प्रतिग्रह घेणे तो होय चांडाल. षटकर्मे रहित विप्र देखा कपिला गायीचे दुध दुग्ध ऐका न करिता अभिषेका क्षीरपान जो करी तोही पावे चांडालयनी. तुळशी पत्रे ओरपुनी पूजा करी देवा लागुनी शालिग्राम शूद्रे भजलिया न सेवे सेवेची माता पिता त्याजी त्यासी न प्रतिपाळिता चांडाल होय जन्मता. सप्तजन्मी कृमी होय पहिली एक स्त्री असता दुजी करुणी तिसी तेजिता होय जन्म त्यासी पतिता. आणिक सांगेन एक नवल श्रमोनी अतिथी आला असता वेद म्हणून अन्न घालिता जन्म पावे हा तत्वता चांडाल योनी परियसा. योग्य विप्रांते निंदिती आणिक जाती पूजिती चांडाल योनी जाती. वृत्ती लोप केलिया तळी विहिरी फोडी मोडी शिवालयी पूजा तोडी.
ब्राह्मणांची घरे मोडी तोही जन्मे पतित कुळी. स्वामी स्त्रियेसी शत्रू मित्र विश्वास विश्वास स्त्रीसी जो करी व्यभिचारासी तोही जन्मे पतिताग्रही. दोघी स्त्रिया जयासी त्याती ठेवी प्रपंचसी अतिथी आलिया अस्तमानासी ग्रास न दे तोही पतित होय. त्रिसंध्या समय देखा जो विप्र जेवी अविवेका भाक देऊनी फिरे निका तो जन्म चांडालयनी. राजे देती भूमिदान आपण घेती हिरोन संध्याकाली करी शयन तोही होय चांडाल. वैश्वदेवकाली अतिदेसी जो करी दुष्टोत्तरेसी अन्न न देई तयासी कुकुट जन्म होऊनी उपजे. <clears throat> Ganga तीर्थाची निंदा करी एकादशीसी भोजन करी स्वामीस सोडी समरी चांडालयनी तया जन्म. श्री संभोगी पर्वणीसी अथवा हरिहरा दिवसी वेद शिकवी शूद्रासी चांडालयनी जन्म पावे. मृत्यू दिवसी न करी श्राद्ध केले पुण्य सांगे प्रसिद्धी वांटेकरासी करी भेद चांडालयनी जन्म पावे. ग्रीष्मकाली अरण्यात पोई घालिती ज्ञानवंत तेथे विघ्न जो करीत तोही जन्म चांडालयनी. नाडी भेद न कळता वैद्यकी जाणून औषध ते आणिकी तो होय महापातकी चांडाल योनीत संभवे. जारण मारण मोहनादी मंत्र जपती कुबुद्धी जन्म चांडाल होय त्रिशुद्धी. वेदमार्ग तेजिता विप्रे श्री गुरुशी नर म्हणे कोण हरिहरांती निंदे जाण अन्य देवतांचे करी पूजन तो नर पतित होय. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र आपले कर्म तेजुनी मंद आनिक कर्म आचरे सदा तोही होय चांडाल. शूद्रापासून मंत्र शिके त्यासी घडती सर्व पातके. गंगोदक शिरोदके श्वान चर्मी घातले परी विधवा स्त्रीसी संग करी शिव्या देऊनी अतिथी जेववी घरी श्राद्ध दिनी पिंड न करी चांडालयनी तो जन्मे. माता पिता गुरुदेशी तो जन्मे चांडालयोनीसी अनेक जन्म पापवंशी उपजोनी येती परियसा गुरुची निंदा करी हर्षी सदा असे विप्रद्वेषी. वेद चर्चा करी बहुवशी तो होय ब्रह्म राक्षस. भजे आपण एक दैवत दुजे देव निंदा करीती तो होय अपस्मित दरिद्र रूपे पीडतसी. माता पिता गुरु वर्जन वेगळा होय श्री आपण बेरडाचे पोटी उपजोन रोगी होऊन राहतसे सदा वेद दुषी आपण अवमानित ब्राह्मण. कर्मभ्रष्ट होय आपण मूत्रकृच्छ रोगी होय लोकांचे वर्मकर्म आपण सदा करी उच्चारण हृदय रोगी होय जाण महाकष्ट भोगीतसे. गर्भपात करी स्त्रियेसी वांज होऊनी उपजे परियेसी पुत्र झालिया मरती तोरेसी गर्भपात करू नये. धर्मशास्त्रादी पुराण सांगता नायके जाण आणिक जेविता दृष्टी आपण बहिरट होऊनिया उपजे.
पती पतितासवे करी इष्टती गर्दभ जन्म पावती त्यासी रस औषध घेती. मृगयोनी जन्मे तो ब्रह्महत्या केली जरी क्षयरोगी होय निर्धारी. सुरापानी ओळखा परी श्यामदंत उपजेल. अश्ववध गोवध करिता वांज जरी होय निश्चिता. सवेंची होय अनुतप्तता दोष काही नाही त्यासी. विश्वासघातकी नराशी जन्म होय ऐसा त्यासी. अन्न जेविता वांती उर्वशी <clears throat> अन्न वैरी हो तो होय. सेवक एकाचा चाळवून घेहोनी जाती जे जन त्यासी होय दानवंदन. कारागृह भोगी तसे सर्प जाती मारी नर सर्पोयोनी पुढे निर्धार. ऐसे दोष अपार आता तस्कर प्रकरण सांगेन. स्त्रियांते चोरुनी घेऊन जाय मतिहीन जन्म होय सदा क्लेशी आपण होय. अंती जाय नरकासी. सुवर्ण चोरी करी नर प्रेम प्रेमह व्याधी होय निर्धार. पुस्तक चोरिता नर अंध होऊनी उपजे देखा. वस्त्र चोरी करी जरी श्री श्रीत्री रोगी होय निर्धारी. गणद्रव्य चोरी करी गंडमाळा होती तया. श्वासोच्छ्वासासी असेल नर जरी त्याची वस्तू करी चोरी. सदा वसे बंधन घरी ब्रह्मांड पुराणी बोली बोलिले असे. परद्रव्य अपहार देखा परदत्तापहार विशेषा. परद्वेषी नर एका धान्य पुत्री होऊनी उपजे. अन्न चोरी केलिया देखा गुल्मव्याधी होय एका. धान्य करील तस्क तस्करिका रक्तांग होय दुर्गर शरीर. का एकादा तैलचोरी तोही दुर्गंध पावे शरीरी. परस्त्री ब्रह्मा ब्रह्मास्व अपहारी ब्रह्म राक्षस जन्म पावे. मोती माणिक रत्ने देखा चोरी करी नर एका. हीन जातीशी जन्मनिका पावे नर अवधरा. पत्र शाखादी फळे चोरी खरुजी होय अपरंपारी. रक्तांगी होय निर्धारी गोचिड होय तो नर. कांस लोह कार्पास लवण तस्करिता नरा जान. श्वेतकुष्ठ होय निर्गुण विचारुणी रहाटावे. देवद्रव्यापहारी देखा देवकार्यनाश अपहार देखा पंडुरोगी तो निका. फळ चोरी विदुपी पर निक्षेप पर निक्षेप चोरी करी देखा करिता होय सदा शोका. धन तस्कर उष्ट्र एका जन्म पावे अवधरा. फलचोरी होय वनचर जलचोरी होय कावळा थोर. गृहोपकरणे तस्कर काक जन्म तो पावे. मधु तस्कर अवधारी जन्म पावे होय घारी. गोरस करी चोरी कुष्टी होय परियसा. श्रीगुरु म्हणती पतितासी जन्म पावे ऐसिया दोषी. आता सांगेन व्याभिच व्याभिचार प्रकरणेसी शांतीपूर्वी बोलिले असे. परस्त्री अलिंगिया देखा शतजन्म श्वाननिका. पुढे मागुती सप्तजन्मिका भोगी दुःखा अवधरा.
परस्त्री योनी पाहे दृष्टीने जन्मे तो अंधत्वपणे. बंधु बंधुभार्या संपर्क करणे गर्दभ जन्म तो पावे. तोही जन्म सोडूनी निघोनी जाये सर्पयोनी. पुन्हा नरकी जाऊनी नाना कष्ट भोगीतसे. सखी भार्या सवे एका मातुल स्त्री असे विशाखा रेखादा करी संपर्का श्वानयोनी जन्म पावे. परी स्त्रियांचे वंदन न करावे कदा अवलोकन कुबुद्धी करिता निरीक्षण. चक्षुरोगी होऊनी उपजे. आपण असे शूद्र जाती विप्रस्त्रीसी करी रती ती दोघी कृमी होती हे निश्चित अवधरा. सदा शूद्र संपर्क करी याची स्त्री व्यभिचारी जन्म पावे हो कुसरी. महादोष बोलिलासे ऐसे तया पतिता प्रती श्री गुरु आपण निरोपती. एकत होता त्रिविक्रम भारती प्रश्न केला श्री गुरुसी. स्वामी निरोपले धर्म सकळ एकता होय मन निर्मळ. जरी घडले एक वेळ पाप जाये कवने परी. श्री गुरु म्हणती त्रिविक्रमासी प्रायचित्त असे पापासी पश्चाताप होय जासी. पाप नाही सर्वता पाप असे थोर केले अंतकरणी असे खोंचले त्यासी प्रायचित्त भले कर्म विपाकी बोलिले. प्रायचित्तांचे विधाने सांगेन एका स्थिर मने अनेक ऋषींची वचने ती सांगेन एका तुम्ही. प्रथम व्हावा ब्रह्मदंड तेने होय पापखंड. गोदाने सालंकृत अखंड अशक्त तरी द्रव्य द्यावे. निष्क अथवा अर्धनिष्क सूक्ष्म पाप पावनिष्क स्थूल सूक्ष्म अशल पातक तेने विधी द्रव्य द्यावे. अज्ञानकृत पापासी पश्चातापावे शुद्धी परियेसी. गुरु सेवा तपस्य तत्परेसी केलिया गुरु निवारी. नेनता पाप केली असी प्रायचित्त असे परियेसी. प्राणायाम द्विशत शतेसी पुण्यतीर्थ दहा स्नाने. तीन गुंजा सुवर्ण द्यावे नदी आचरावे दोन गावे. सौम्य पातक याची भावे जाती पापे एक परियेसी. स्त्री पुरुष दोघांत एक करीती पुण्य पाप दोष दोघेही पडती दोषात. दोघे आचरावे प्रायचित्त आणिक एक असे प्रकार. जेणे पाप होय दूर. गायत्री जप दहा सहस्त्र करावा तेने वेदमंत्र. याचे नाव गायत्री कृच्छ महादोषी करी पवित्र. ऐसे करावे विचित्र. श्री गुरु सांगती त्रिविक्रमाशी प्राजापत्य कृच्छ देखा. असे विधी अति विषयखा. भोजन करावे मुक्त एका अथवा आयचित्त भिक्षा. उपवास करावे तीन दिवस. स्मरावे गुरुचरणास. येणे जाती सौम्य दोष जे आपणासी सामान्य अतिकृच्छ असे एक. एकचित्ते मुनी एक दोष असती सामान्यक आज्ञेची केलिया.
अन्न घ्यावे सप्तविंशती ग्रास सकळी बारा रात्री पंचदश अथवा दोन्ही अष्टग्रास आयचित्त अन्न घ्या द्यावे. ऐसे सौम्य पातकासी विधी असती परियसी. मास एक नेमेसी अंजुली एक जेवावे. उपवास तीन करावे. देखा प्रकार सांगेना अनेका. तीन दिन उपोषका घृत पारणे करावे. तीन दिवस घृत घेऊनी क्षीर घ्यावे दिवस तिन्ही. तीन दिवस वायू भक्षुनी पुन्हा क्षीर एक दिवस. एकदा असेल एखादा असेल शक्त तयासी असे एक व्रत. तीळ गुळ लाह्या पीठ उपवास एक करावा. पूर्ण कृच्छ करायसी पर्णोदक घ्यावे प्रतिदिवसी. करावे तितके उपवासी पश्चातापे प्राशन कीजे. कमल बिल्व अश्वत्थ कुशोदक बिंदू नित्य पान करावे सत्य. पर्णकृच्छ परियेसा आणिक एक प्रकार करे चंद्रायन आचार. कुक्कुटाड प्रमाण आहार ग्रास घ्यावे वर्धमानी. अमावस्येसी एक ग्रास पौर्णिमेसी पंचदश कृष्णपक्षी उतरत दुसरे मासी हविष्यान्न. आपले पाप प्रगटुनी उच्चारावे सभास्थानी. पश्चातापे जळुनी पाप जाये अवधरा. आता सांगेन तीर्थकृच्छ यात्रा करावी पवित्र. वाराणसी श्वेत पर्वत स्नान मात्रे पापे जाती. वरकड तीर्थी गेलियासी गायत्री जप सहस्रेसी. पाप जाये तुरेसी अगस्ती वचन बो बोलिले असे. समुद्र सेतु बंधेसी स्नान केलिया परियसी. भ्रूण हत्या पाप नाशी कृतघ्नादी पातके विधिपूर्वक शुचीसी. जप कोटी गायत्रीसी ब्रह्महत्या पापनाशी एके त्रिविक्रम एकचित्ती. लक्ष गायत्री जप केलिया सुरापन सुरापान पाप जायलया सुवर्ण चोरी केलिया. सात लक्ष जपावे अष्टलक्ष गुरुतल्पगासी गायत्री जपता पापनाशी. आता सांगेन परियेसी वेदाक्षरे पाप दूर. पवमान सुक्त चत्वारी पठन करिता ब्रह्महत्यादुरी इंद्रमित्र अवधारी. एक मास जपावे सुरपानादी पातके जातील येणे सुतके. शुनशेपा नामसुतके सुवर्णहरा पाप जाये. पवमान शन्नक सुक्त पठन करिता हविष्योक्त मास एक पठत गुरुतल्पगादिक हरती. पंचमास सहा मास मिताहार करुणी पुरुष पुरुषुक्ते कर्मनाश. पंच महापापे नासती त्रिमुद म्हणजे मंत्रसुक्त. सुवर्णात्रिनाश मंत्र जपावे नाचिकेत. समस्त पातके प्रायश्चित्त नारायण पन्न.
देखा. जपावे भक्तिपूर्वका नाशी पंच महापातका. प्रीतिपूर्वक जपावे त्रिपदा नाम गायत्रीसी. जपती जे भक्तीसी अघर्म अघर्मशन त्रिरावृत्तेसी. सप्तजन्म पाप जाये अप्पामध्य पन्नासी. तदिष्णो नाम सुक्तेसी जपती जे जन भक्तीसी. सप्तजन्म पाप जाये. आणिक असे विधान देखा अज्ञानकृत दोषादिका. अनुतप्त होवनी विशेषा. पंचगव्य प्राशन कीजे. गोमूत्र गोमय क्षीर दधी घृत कुश कुशसार विधी मंत्रे घ्यावे निर्धार पाहिले दिनी उपवास. नीलवर्ण गोमूत्र कृष्ण गोमय पवित्र ताम्र गायत्रीचे क्षीर. श्वेत धेनुने धेनूचे दधी घ्यावे. कपिला गायीचे तूप बरवे. ऐसे पंचगव्य बरवे घ्यावे. एक एकेकाचे कल्प भावे सांगेन सर्व अवधरा. गोमूत्र घ्यावे पावशेर अंगुष्ठ पर्व गोमय पवित्र. क्षीर पावणे दोन शिर दधी तीन पाव घ्यावे. घृत घ्यावे पावशेर तितुकेचे मिळवावे. कुशनीर घेता मंत्र उच्चार विस्तारुनी सांगेन. कुशांसहित सहारसे एकेकासी मंत्र पृथक असे. प्रथम मंत्र इरावती असे. इंद इद विष्णुदुजा देखा मान मानसोक्त मंत्र तिसरा प्रजापती चतुर्थ अवधरा. पंचम गायत्री उच्चारा सहावी व्याहृती प्रणवपूर्वका. ऐसे मंत्रुनी पंचगव्य प्यावे अनुतप्त एक भाव अस्थिगत चर्मगत चर्मगत पूर्व पापे जाती अवधरा. गायी न मिळता इतुकी जनसी कपिला गाय मुख्य परियसी. दर्शन मात्रे दोषनाशी कपिला गायी उत्तम. पंच महापातक नावे ब्रह्महत्या सुरापान जाणावे. स्वर्णस्तेय गुरुतल्पग जाणावे पाचवा त्यासवे मिळालेला. चौघे पातकी देखा पाचवा तया मिळता देखा त्यासहित पंचमहापातका आहे ती पापे परियेसा. सुरापानी ब्रह्मघातकी सुवर्णस्तेय गुरुतल्पकी पाचवा महापातकी जो सानुकूळ मिळेतो. ऐसे पातक घडे त्यासी प्रायश्चित्त परियेसी. श्रीगुरु संतोषी अनुग्रह अनुग्रहे पुनीत एखादा मिळेल शास्त्रज्ञ सो धर्माचार्य अभिज्ञ त्यांच्या अनुग्रहे पापघ्न पुनीत होय अवधरा. ऐसे श्रीगुरु त्रिविक्रमासी प्रायश्चित्त सांगती परियेसी. सकल विप्र संतोषी ज्ञान प्रकाशे होती. श्रीगुरु म्हणती पतितसी पूर्वी तू विप्र होतासी माता पिता गुरुद्वेषी तेने होय चांडाल जन्म. आता सांगतो एक स्नान संगमी मास एक केलिया दोष जाती निशंक. विप्रजन्म होसी पतिती म्हणे स्वामीसी तव दर्शन झाले आम्हासी, स्वामी तव दर्शन झाले आम्हासी. कावळा जाता मानसासी राजहंस तो होतसे. तैसे तव दर्शन मात्रे पवित्र झाली सकळ गात्रे. तारावे आता त्वा कृपापात्रे शरणागतासी. परीस लागता लोखंडासी सुवर्ण होय तक्षणेसी. सुवर्ण मागुती लोहासी केवी मिळे स्वामिया. तव दर्शन सुधारसी आपण झालो ज्ञानराशी. अभिमंत्रोनी आम्हासी विप्रामध्ये मिळवावे. ऐकोनी तयांचे वचन गुरु बोलती हसून. तव देह जातीहीन विप्र केवी म्हणतील पतितांच्या गृहासी. उपजोनी तू वाढवलासी ब्रह्मत्व केवी पावसी विप्रनिंदा करतील. पूर्वी ऐसा विश्वामित्र क्षत्रिय वंशी गाधीपुत्र. तपोबळे म्हणवी म्हणवी पवित्र म्हणे तो विप्र आपणा. ब्रह्मायाची शतवर्ष तप केले महाक्लेशे त्याचे बळ म्हणविते. ब्रह्मऋषी आपणा इंद्रादी सुरवरांसी विनविता झाला परियेसी. आपणांते ब्रह्मर्षी म्हणा ऐसे बोलता देव म्हणती तयांसी आम्हा गुरु वशिष्ठ ऋषी. जरी तो बोले ब्रह्मऋषी तरी आम्ही अंगीकारू. मग त्या वशिष्ठासी विनवी विश्वामित्र ऋषी विप्र विप्र म्हणा आपणासी केले तप बहुकाळ. वशिष्ठ म्हणे विश्वामित्र क्षत्रिय तपास. अपात्र देह टाकुनी मग पवित्र विप्रकुळी जन्मावे. मग तुझा होईल व्रतबंध होईल गायत्री प्रबोध. तवी तुवा होसी शुद्ध ब्रह्मऋषी नाम तुझे. काही केल्या न म्हणे विप्र. मग कोपला विश्वामित्र वशिष्ठाचे शत पुत्र मारिता झाला तये वेळी. ब्रह्मज्ञानी वशिष्ठ ऋषी नव्हे कदा तामसी अथवा न म्हणे ब्रह्मऋषी तया विश्वामित्रासी. वर्तता ऐसे एके दिवसी विश्वामित्र कोपेसी हो हाती घेऊनी पर्वतासी घालू आला वशिष्ठाश्रये. विचार करीत मागुती मनी जरी वधीन वशिष्ठ मुनी आपणांते न म्हणे कोणी ब्रह्मऋषी म्हणून या. इंद्रादी देव समस्त ऋषी म्हणती वशिष्ठ वाक्य सरसी आपण म्हणो ब्रह्मऋषी. अन्यथा नाही म्हणून या. ऐशा वशिष्ठ मुनीसी मारिता यासी फार दोष म्हणून टाकी गिरवी गिरीवरास भूमीवर परियेसा. अनुतप्त झाला अंतकरणी वशिष्ठे ते ओळखुनी. ब्रह्मऋषी म्हणून पाचारिले तये वेळी संतोषिनी विश्वामित्र म्हणे बोल बोलविला पवित्र मये घरी अन्न मात्र तुम्ही घ्यावे स्वामिया. संतोषिनी वशिष्ठ तया लागी बोलत म्हणे शरीर हे निभ्रांत सूर्या किरणी पचवावे. विश्वामित्रे अंगीकारले सूर्यकिरणी देहा जाळिले सहस्त्र किरणी तापले देह सर्व भस्म झाला.
विश्वामित्र महामुनी अतिसामर्थ्य अनुष्ठानी पाहिला देह जाळुनी नूतन देह धरियला. ब्रह्मर्षी तेथून विश्वामित्र झाला जाण सकळांसी मान्य महाराज. मग म्हणती सकळ मुनी विश्वामित्र ब्रह्मज्ञानी ब्रह्मऋषी म्हणोनी झाला त्रिभुवनी प्रख्यात. या कारणे तव देह विसर्जावा जन्मयेह अनुतप्त तव भाव ब्रह्मकुल भाविसी. ऐसे त्या पतितासी बोधिता गुरु परियसी लाधले सुख त्यासी त्याच्या मानसी न ये काही. निधान सापडे दरिद्र्यासी तो का सांडील संतोषी. अमृत सापडता रोग्यासी का सांडील जीवित्व. एखादे ढोर उपवासी पावे तृण बिढारासी तेथुनी जावया त्यासी मन नव्हे सर्वता. तैसे पतितासी लागले ध्यान गुरुसी न जाय आपुल्या मंदिरासी. विप्र आपणा म्हणतसे इतुके होता ते अवसरी आपली त्यांची पुत्रनारी. म्हण म्हणो लागले अपस्मारी म्हणून आलो धावत. जवळ येता स्त्रियेसी स्पर्शो नको म्हणे तियेसी. कोपे करुणी मारावयासी जात असे तो पतित. दुःख करीती भार्या दुरुनी नामे गुरुपाया पती माते सोडूनिया जातो आता करू जातो आता काय करू. कन्या पुत्र मज बहुत तया कोण पाळीत आम्हा सांडोनी जातो किमर्थ सांगा तयासी स्वामिया. जरी न सांगाल स्वामी त्यासी त्याजीन प्राणपुत्रा सरसी. एरवी आपणांते कोण पोशी अनाथ मी स्वामिया. ऐकुनी तियांचे वचन गुरु बोलती हसून त्या नरा ते बोलून सांगता ती श्री परियेसा. गुरु म्हणती पतितासी जावे आपुल्या घरासी पुत्रकलत्र शोभता दोषी तू ते केवी गती होय. या संसारी जन्मोनिया संतोषावे इंद्रिया मग पावे धर्म का काया तरीच ते तरे भवार्णव. या कारणे पूर्वीची जाना न करावी आपण अंगना करुनिया तियसी तेजिता जाना. महादोष बोलीजे सूर्य भूमी साक्षीशी तुवा वरिले श्रियसी तीस त्यागिता महादोषी तू ते नव्हे गती जाण. श्री गुरुवचन ऐकून विनवितसे कर जोडून केवी होऊ जाती जातीहीन ज्ञान होऊनी मागुती. श्री गुरु मनी विचारती याचे अंगी असे विभूती प्रक्षाळावे लुब्धका हाती अज्ञानत्व पावेल. ऐसे मनी विचारुनी सांगती शिष्यासी बोलावनी एका लुब्धका पाचारुनी आणा अति त्वरेसी. तया ग्रामी द्विज एक करी उदीम वाणिक तया ते पाचारिती एक.
तया पतिता सन्निध श्रीगुरु म्हणती त्यासी, उदक घेऊनी हस्तेसी स्नपन करीगा पतितासी होय आसक्त संसारी. आज्ञा होता ब्राह्मण आला उदक घेऊन, त्यावरी घालिता तक्षण गेली विभूती धुवून. विभूती धुता पतितांचे झाले अज्ञान मन त्यांचे. मुख पाहता श्रीपुरु श्रीपुत्रांचे धावत गेला त्यांजवळी. आलिंगोनिया पुत्रासी भ्रांती म्हणे त्यांसी, का आलो या स्थळासी तुम्ही आला कवन कार्या. ऐसे मुनी विस्मय करीत निघोनी घरा गेला पतित. सांगितला वृत्तांत विस्मय सर्व करिताती. इतुके झाले कौतुक पाहती नगर लोक विस्मय करीती सकळीक. म्हणती अभिनव अभिनव काय झाले त्रिविक्रम भारती मुनी. जो का होता गुरु सन्निधानी पुसतसे विनोनी. एका श्रोते एकचित्ते त्रिविक्रम म्हणे श्री गुरुसी, होतो संदेह मानसी निरोप द्यावा कृपेसी विनंती एक अवधरा. महापतित जातीहीन जाण तया ते दिदले दिव्य ज्ञान. अंग धुता तक्षण गेले ज्ञान केवी त्याचे विस्तारुनी आम्हासी. निरोपावे कृपेसी म्हणून लागला चरणांसी. भावभक्ती करुणिया ऐसे पुसे त्रिविक्रमेती. श्री गुरुतया निरोपती त्याचे अंगाची विभूती धुता गेले ज्ञान त्याचे. ऐसे विभूतींचे महिमान महात्म्य असे पावन. सांच होय ब्रह्मपूर्ण भस्म महिमा अपार. गुरुवचन ऐकोनी विनवितसे त्रिविक्रम मुनी देव गुरु शिरोमणी. भस्म महिमा निरोपावा. सिद्ध म्हणे शिष्यासी भस्म महिमा परियेसी. गुरु सांगता विस्तारेसी एकचित्ते अवधरा. म्हणून सरस्वती गंगाधर गुरुचरित्र विस्तार ऐकता होय मनोहर. सकळाभीष्टे साधती. पुढील कथा पावन सांगे सिद्ध विस्तारुण महाराष्ट्र भाषे करुण सांगे सरस्वती गुरुदास. इति श्री गुरुचरित्रामृत कर्म विपाक भावार्थ अत्यंत ज्ञान प्रशंसत विमोचित पुन्हा केले. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे कर्म विपाक कथन नाम अष्टविंशोऽध्याय. श्री गुरुदश दत्तात्रेय अर्पणमस्तु. ओवी संख्या एकशे पंच्याण्णव. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. अध्याय एकोणतीसा अठ्ठावीसावा समाप्त झाला.